Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मागील 5 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा निकाल अखेर सुप्रीम कोर्टाने दिलाय. आज सुप्रीम कोर्टात याबाबत सुनावणी होती. 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणावर स्थगिती ठेवण्याचा आदेश दिल्यानंतर निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. त्यामुळे आता अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत. कोरोना संकट आणि ओबीसी आरक्षण यामुळे मागील 5 वर्षांपासून निवडणुका रखडल्या होत्या. आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाल्यानंतर 4 आठवड्यात नोटिफिकेशन काढून पुढील 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात निवडणुका लागण्याची शक्यता आहे. यासोबतच यावेळी निवडणूक घेण्यास आक्षेप नसल्याचं देखील राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. आता मागील 5 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका मार्गी लागणार आहेत. याबाबतची अधिक माहिती माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी दिली आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्याच्या अगोदर घेण्याबाबतीमध्ये, 4 महिन्याच्या आत घेण्याबाबतीमध्ये राज्य निवडणूक आयोगाला आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निकाल आहे. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राजवट आहे आणि त्याच्यामुळे लोकशाहीचा खून त्या ठिकाणी होत होता. या लोकशाहीच्या खुनाच्या बाबतीमध्ये वारंवार सुप्रीम कोर्टाकडून तारखा त्या ठिकाणी पडत होत्या. आज मात्र माननीय सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका 4 महिन्याच्या आतमध्ये घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाला निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. ह्या निवडणुका घेताना जुलै 2022मध्ये बांठिया आयोगाने जो राज्य सरकारला रिझर्वेशनच्या बाबतीतला रिपोर्ट सादर केलेला होता, ओबीसीला 27% आरक्षण देण्यासंदर्भातला, त्या अनुषंगानेच निवडणुका घ्याव्यात असे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे जुलै 2022 पूर्वी ज्या आरक्षणाची जी परिस्थिती होती आणि ओबीसीना 27% आरक्षण त्या त्या ठिकाणी होतं, त्याप्रमाणे पडलेल्या सगळ्या प्रभाग रचना आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या 4 महिन्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळे याच्यामध्ये ओबीसींना बांठिया आयोगाने सुचवलेलं 27% आरक्षण निश्चितच त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जुलै 2022 पूर्वी महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या निवडणुका बाकी होत्या त्याच्यामध्ये प्रभाग पद्धती बाबतीमध्ये निर्णय झालेला होता, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये तो निर्णय सुद्धा त्या ठिकाणी लागू होईल आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच निवडणुका आता लवकरात लवकर त्या ठिकाणी होतील. ओबीसीना 27% आरक्षण मिळेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेला आणि या महाराष्ट्राच्या देशाच्या लोकशाहीला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाला अपेक्षित असणारं जे सरकार आहे त्रिसूत्री सरकार त्या ठिकाणी या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येईल. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांच्या निवडणुका त्या ठिकाणी होतील. त्यामुळे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि खालची स्थानिक स्वराज्य संस्था यांचं त्रिस्तरीय सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा निर्माण होईल. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि या निर्णयाचं विश्लेषण आता हळूहळू होत राहील. राज्य निवडणूक आयोग या बाबतीमध्ये तातडीने कारवाई चालू करेल याची आम्हाला खात्री आहे आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये नागरिकांना अपेक्षित असणारे जी लोकशाही या राज्यामध्ये निश्चित पुन्हा एकदा अस्तित्वात येईल आणि निश्चितपणे नागरिकांना आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील लोकप्रतिनिधी निवडण्याची संधी पुन्हा एकदा प्राप्त होणार आहे. धन्यवाद.